आपलं ज्याला नेलंय त्यानं उतरावं ह्या क्षेत्रात, त्याला उरून पुरणारा सोन्या आहे.
हम्म. बर.
कारण की आपलं सगळं शून्यात नाही, आपल्याकडे काय नव्हतं. गावंड्याच्या हाताखाली काम केलेला माणूस आहे मी.
हा, सुरुवात कशी केली?
वडोदात गेलो आणि आम्हाला याला काहीतरी संध्याकाळी रात्री दहा अकरा वाजलेल्या, तोपर्यंत त्यांनी कार्यक्रम केला.
हा. हा, सगळं बॅरिगेड उचलून नेलं.
हो.
मग काय स्थिती होती पहिल्यांदा मैदान आलेलं, बॅरिगेड कुठे गेली, काय काय म्हणत तुम्ही?
अहो, आपल्याला मधलं पहिल्यांदाच असं वातावरण आहे, म्हणजे घटना आहे. आपल्याला ह्याचा अनुभव नाही की आपल्या बाबतीत पण असं काय घडू शकतंय.
हा. नमस्कार मित्रांनो, आपण पेडगावच्या मैदानावर आहे आणि पेडगावच्या मैदानावर माग माग पेडगावचं मैदान आहे आणि ह्या व्यक्तीला तुम्ही जर ओळखत असाल, सोन्या मंडप डेकोरेशन. म्हणजे आजपर्यंत मित्रांनो जेवढी जेवढी मैदानं केली म्हणजे त्यात स्पीकरचा प्रॉब्लेम किंवा लाईव्हला लोकांनी तक्रार केली नाही की बाबा आवाज येत नाही म्हणून. म्हणजे अनेक ठिकाणी कसं होत होतं, लाईव्हला खर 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 आवाज येत होता, तर तो लाईव्हवाल्याचा प्रॉब्लेम असतो, त्या म्हणजे मंडपवाल्याचा प्रॉब्लेम असतो, पण तुम्ही कधी येऊन दिला नाही प्रॉब्लेम तो. म्हणजे ह्या व्यवसायात कसा आला तुम्ही, काय म्हणजे ब- व्यवसाय आहे तुमचा पहिल्यापासून, पण बैलगाडी क्षेत्रात कसा आला?
आमचं आणि बैलगाडी क्षेत्राचं चोराड गावचं जुनं संबंध आहे ते पहिली गोष्ट.
हम्म.
आणि बैलगाडी म्हणलं की चोराडात चोराडचं गाव, चो चोराड गावाचं नाव पहिल्यांदा येतं पुढं.
हम्म. हम्म.
आणि आमची आणि पवन शेठची जुनी ओळख असल्यामुळं सगळे मोरे वगैरे मोरेंच्या घरी येऊन पहिल्यांदा गेलोय आपण.
हम्म.
सगळ्यांचे संबंध चांगले, सगळ्यांच्या प्रयत्नांना आपण हाय म्हणजे तुझी पण रोजी रोटी चालू वगैरे होईल, आम्हालाही चांगलं व्यासपीठ तयार होईल तुझ्यातर्फे, आमचंही सगळं नीट होतं, जे आम्हाला अडचणी येते ते तुझ्यातर्फे अडचणी येणार नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
अ- अशा स्वरूपात आपण ह्या व्यवसायात पडलो.
बर, अं, असं आता बघा मित्रांनो, अं, सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही अनेक लोक म्हणत असतील रोज मंडप आहे सोन्याचा, रोज मंडप आहे सोन्याचा, पण क- त्याचं कारण काय, रोज तुम्हालाच काय दिलं जातंय ते?
हो काय, त्या बाबतीत मी काही बोलू शकत नाही, कारण की आपला व्यवसाय आहे आणि व्यवसाय म्हणलं की ज्याच्याकडे क्वालिटी त्याला पहिल्यांदा माणूस प्राधान्य देत असते.
हा. हा. हम्म. बर, सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो बघा, काल अं, सगळ्यात महत्वाची गोष्ट, काल इथं दीडशे बेरे दीडशे फूट बॅरिगेट लावलेलं की मंडपाचं मटेरियल तीच चोरून नेले.
आणि मंडपाचं मटेरियल.
माणसाला काय चोरावं ती कळना, म्हणून आपण म्हटलं की बाबा मुलाखतीच्या माध्यमातून की अं, माणसाला वाटतं की पैसे लय कमवते, पैसे लय कमवते, पण रात्रीचा दिवस तुम्ही करता आणि दीडशे फूट बॅरिगेट लावलं, ते बॅरिगेटच उचलून नेले, म्हणजे शेताला कुंपण लावलं ते कुंपण चोरून नेलं, असं काम झालंय का?
शंभर टक्के.
काय कसं झालं कशा?
काय झालं, आयोजकांचं म्हणणं की आम्हाला पण पुढं काहीतरी बाईट वगैरे घ्यायचे, तुमचं काम दिसावं म्हणून आपण मंडप वगैरे बॅरिगेटिंग वगैरे केलेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि संध्याकाळी सात वाजता काम करून आम्ही वडोदात गेलो आणि आम्हाला याला काहीतरी संध्याकाळी रात्री दहा अकरा वाजलेल्या, तोपर्यंत त्यांनी कार्यक्रम केला.
हा. हा.
सगळं बॅरिगेड उचलून नेलं.
हो.
मग काय स्थिती होती पहिल्यांदा मैदान आलेलं, बॅरिगेड कुठे गेली, काय काय म्हणत तुम्ही?
अहो आपल्या लाईफ मधलं पहिल्यांदाच असं वातावरण आहे, म्हणजे घटना आहे. आपल्याला ह्याचा अनुभव नाही की आपल्या बाबतीत पण असं काय घडू शकतंय.
हा
फक्त ज्यांनी आपलं केलंय त्यांनी फक्त कॉम्पिटिशनला उतरून कॉम्पिटिशन करावं.
हा
सोन्या सक्षम आहे त्या गोष्टीसाठी.
हा म्हणजे चोरून मुद्दाम नेलं, तुम्हाला काय म्हणायचं, चोरून मुद्दाम नेलं का?
फक्त चोर कसं आहे ही गोष्ट काय बाबा भंगारवाल्यांच्या वगैरे काय आणि ते काय असल्या गोष्टीला हात घालणारे माणसं नाही, पण ते धंदावालाच असायचा आहे ज्यांना आपलं बघवत नाही ते.
हा बर. तर मित्रांनो बघा, धंदा एक म्हण आहे की बाबा पायात पाय काढून घालून पळण्यापेक्षा पुढं त्याच्या पुढे पळावं माणसानं. तर
आपलं ज्याला नेलंय त्यानं उतरावं ह्या क्षेत्रात, त्याला उरून पुरणारा सोन्या आहे.
बर.
कारण की आपलं सगळं शून्यात नाही, आपल्याकडे काय नव्हतं. गवंड्याच्या हाताखाली काम केलेला माणूस आहे मी.
हा सुरुवात कशी केली ती?
सुरुवात लय आपली असे हे नाही, सुरुवात काही सांगू शकत नाही, पण आपण शून्यात नाही आपलं सगळं.
हा बर. नाही सुरुवात तुम्ही मंडप, मला वाटतं मंडपाला बांधायला जात असेल लोकांच्यात.
होय, सगळं केलंय आज स्वतःच सगळं. आज दोन हजार फूट बॅरिगेटिंग आहे.
हम्म
आज पेडगावचं प्रेक्षकांच्या मनातून जे मैदान हिंद केसरी मानलेलं जातं त्या मैदानाचं दोन दिवसाचं काम आज प्रभाकर केसरी जेवढी आतापर्यंत मनोज दादांचं असेल तिथं तर वाऱ्यानं निसर्गानं साथ नाही दिली.
हम्म
वाऱ्यानं सगळ्या छत अक्षरशः खुर्च्या मी डोंगरात पळत पळत जाऊन धरली ते आमच्या कामगारांनी. मी एवढ्यापर्यंत काम जेवढे टॉपचे मैदान झाले सगळे आपण केलेले आहेत.
हम्म बर.
आणि जे मनोज किवळ दादा मनोज मनोज दादांचं जे मैदान झालेलं किवळचं, त्या मैदानात आपलं कमीत कमी तीस ते चाळीस हजार रुपये नुकसान झालेलं.
हम्म हम्म
मनोज दादांनी मला बाजूला घेऊन तुझं नुकसान किती झालंय काय झालंय हे सगळं विचारून त्यांनी माझ्या अकाउंटला एका शब्दावर पैसे सगळे मारलेले.
बर. म्हणजे आता मला सांगा, अं, बैलगाडी क्षेत्रात आला तुमचं म्हणजे उदरनिर्वाह तुम्ही करत असेल, तुम्हाला रोज पैसे भेटत असतील, त्या त्याप्रमाणे तुम्ही कष्ट पण करताय, त्याचा आपण म्हणू शकत नाही बाबा जो कष्ट करतोय त्याला म्हणजे कोणी पण करतंय पैशासाठी करतंय.
होय, बरोबर आहे. होय,
पण अं, सगळ्यात वाईट कधी वाटलं की बाबा ह्या गोष्टीमुळे वाईट वाटलं म्हणजे बाबा?
आता ही झालेलीच गोष्ट हो. काय आपण सगळं शून्यातनं केलंय.
हम्म
आज उद्या सकाळ पार्टीला आज आयोजकांचं पण माझी एक विनंती आहे की ज्यावेळेस माझ्याकडे काम असतंय तेव्हा तुमचं मैदान सकाळी सातला जरी चालू करायचं, मला फक्त एक टायमिंग सांगा, त्या टायमिंगच्या तुम्हाला मैदान मी देतो हातात.
हम्म हम्म बर.
रात्री माझं तिथे एखादी वस्तू काहीही सुद्धा नसू, तुमचं स्टेज असेल तरी नसू द्या, पण सकाळी सात वाजेपासून तुम्हाला मैदान हातात भेटेल, शंभर टक्के देणार.
म्हणजे तेवढी तेवढी तुमच्याकडे धमक पण आहे आणि तुम्ही केलंय पण उरून त्या मला वाटते मनोज दादाच्या त्या मैदानाला तर सगळं गेलं, तर परत लावलं सगळं.
हो हो हो. अहो आता निमसोडचं हायटोन भोला शेट असतील, त्यांचं कदमवाडीचं हिंदकेसरी मैदान असेल, निमसोडचे मैदान असतील, माणसांना बसा गॅलरी वगैरे आपण स्वतः लावलेली.
हम्म
प्रभाकर
बर, आता कितीच नुकसान म्हणजे प- दीडशे फूट बॅरिगेड म्हणजे किती नुकसान झालं?
अहो एक लाख रुपये तरी एक अंदाजे.
एक लाख रुपये म्हणजे जेव्हा सात आठ मैदान ग- सात आठ मैदानात सात दहा मैदानात जेव्हा ते कमवल, दहा मैदानात धरून चालला की म्हणजे कष्ट आहे त्यात अजून कष्ट बुडीत गेला म्हणायचं.
होय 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 होय.
तर मित्रांनो बघा अं, सोन्या मंडप, पण तुमचा नंबर सांगा जरा.
सत्तर त्र्याऐंशी चाळीस त्रेसष्ट सतरा त्र्याऐंशी चाळीस त्रेसष्ट सतरा.
सत्तर. तर मित्रांनो विषय काय असतो, आपण बैलगाडी क्षेत्रातल्या सगळ्यांच्या मुलाखत घेत असतो. आत लाईव्ह असू द्या किंवा अं, मला वाटते अं, सोन्या मंडप डेकोरेशन, सोन्या मंडप डेकोरेशन कंटिन्यू तुम्हाला अं, मा- माईकच्या ह्याच्यात ऐकाय भेटतं किंवा तुम्ही जे आवाज ऐकता की घरी बसून काय काय बघते ते त्यांना आवाज जो ऐकला जातो सोन्या मंडप अं, चा असतोय. आणि कसं होतं, कुठं अडचण येऊन देत नाही माणूस. अडचण हा पर- प्रत्येक गोष्ट आहे, प्रत्येक अडचण आहे, परंतु अडचणीला
इलेक्ट्रिक आहे, इलेक्ट्रिक आहे म्हणजे अं, अडचणी राहते. आज पवन शेटचा असेल, एम एम नाना त्या दिवशी बोलले, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
<clears throat> कमिटीने पण लाईटची वगैरे सोय करून दिली पाहिजे.
लाईटची मग हा नेटची सोय झाली पाहिजे आणि लाईटची पण व्यवस्थित सोय झाली पाहिजे. आपण नेट नाही नाही मी ते नाही म्हणत की काय काय लोक तुम्हाला सांगतो, अं, मी पण लाईव्ह करायचो.
लाईटची सोय ही आमची असते.
काय काय लोक काय करत होते माहिती आहे का, त्यांचं इंजन आणि अं, आकडा म्हणजे लाईट गेली की लगेच इंजन चालू करायचे, त्यामुळे आमच्या पीसी जळत.
नाही, मी मी कामच घेत नाही तसं कमिटीला. सगळे वस्तू माझे स्वतःचे राहतील तर मी काम घेतो, येस म्हणतो, डन म्हणतो, नाही तर नाही.
हम्म.
माझं जनसेट स्वतःच राहील, सगळं स्पीकर व्यवस्था स्वतः, बॅरिटिंग, स्टेज, कॅमेरा स्टँड,
बरं आता दीडशे फूट बॅरिगेट गेलं, अजून काय काय गेलं ते?
काय नाही. जेवढं मंडपाचं स्ट्रक्चर आपण उभं केलेलं माणसानं काढून खाली पडलेलं नेलं असतं, <laughs> लावलेलं काढून नेलंय.
हा म्हणजे अं, डाम सुद्धा खांब सुद्धा.
होय होय होय.
<laughs> मित्रांनो तर अं, आता म्हणजे काय चोरावं माणसाला
हसण्यासारखी गोष्ट आहे हो. एखाद्याला मग मी सांगायचं म्हणलं तर विश्वास पटणार नाही माणसाला की बाबा हे गेलं असेल म्हणून.
बघा, म्हणजे कसंच मित्रांनो डोळ्यात त्यांच्या पाणी हसलं जरी असलं डोळ्यात पाणी उभं राहिलं, कारण कसं होतं हे कष्टाचं आहे. कष्टाचं ज्यावेळेस जातं माणसाच्या त्यावेळेस खरं शंभर टक्के म- त्यांच्या मनात वाईट वाटत असेल शंभर टक्के. कारण कसं होतं ह्या गोष्टी जर उच असे जर प- त्यांनी जर गाडी इथं लावून किंवा गाडीतलं मटेरियल नेलं असतं तर म्हणायत राहिलं असतं, पण ह्यांनी उपसून नेलंय तर पचणार नाही मित्रांनो. धन्यवाद.